कुपटे. कवितेचं नाव आहे प्रेम. वाटत होतं मला प्रेम हे निष्पाप असतं. वाटत होतं मला प्रेम हे निष्पाप असतं, प्रेम हे हळवं असतं, प्रेम हे निस्वार्थी असतं. पण जेव्हा बापच मुलीचा सौदा करू लागला, पण जेव्हा बापच मुलीचा सौदा करू लागला, आईच मुलीला जगात येण्याआधी मारू लागली, मुलगाच जन्मदात्याचा खून करू लागला, तेव्हा मला प्रेम हे पापी झालेलं दिसलं, प्रेम हे निष्ठुर झालेलं दिसलं, प्रेम हे स्वार्थी झालेलं दिसलं. वाटत होतं मला, वाटत होतं मला प्रेम हे आंधळं असतं, प्रेम हे मुकं असतं, प्रेम हे निर्मळ असतं, पण नाही. आताशा प्रेम हे डोळस होऊ लागलं आहे. आताशा प्रेम हे डोळस होऊ लागलंय. पैशाच्या तराजूत स्वार्थाच्या काटाने तोलले जाऊ लागलंय. पैशाच्या तराजूत स्वार्थाच्या काट्याने तोललं जाऊ लागलंय. प्रेम हे बोलू लागलं पैशाची भाषा. प्रेम हे बोलू लागलं पैशाची भाषा. प्रेम हे प्रेमाचाच करू लागलं तमाशा. प्रेम हे प्रेमाचाच करू लागलं तमाशा. प्रेम होतं सर्वत्र सर्वांमध्ये. प्रेम होतं सर्वत्र सर्वांमध्ये, माय बापावर, लेकरावर, आपल्या मायभूमीवर. प्रेम होतं सर्वत्र सर्वांमध्ये, माय बापावर, लेकरावर, आपल्या मायभूमीवर. पण आता मात्र ते नष्ट होत चाललंय. दररोज मृत्यू पावणाऱ्या एकेका मानवाबरोबर, दररोज पडणाऱ्या निष्पाप खुनाबरोबर आणि दररोज मरणाऱ्या माणुसकी बरोबर आणि दररोज मरणाऱ्या माणुसकी बरोबर. धन्यवाद.